एक वार्षिक साधारण सभा ही सभासदांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी वार्षिक साधारण सभा आहे.
आणि संघाच्या पैसे खात्यावर देण्याची मागणी असताना नियम आहे. त्यांनी योजना चालू करण्यात पैसे गेल्या आपले कागदपत्र
आता या वार्षिक साधारण सभेत गोंधळ करून सत्तेचा निकाल लागत नाही.
3 गेल्या वर्षी 110 कोटी चालू वर्षी संघाने दूध काढले असताना दूध दर फरक
सत्तेचा निकाल हा निवडणुकीमध्ये लागतो. दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही.
कमी
त्यामुळे दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे.
करता गाय विकत 1 कोटी म्हैस विकता 2 कोटी 80 रुपये आर्थिक दर आर्थिक वर्ष 23-24 मध्ये 1.50 कोटी दुधासाठी 2.5 रुपये हा दिला असून दुधारी रक्कमेची 25 रुपये 25 पैसे
त्याचे ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत. आणि मला वाटतं आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल याचा, जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
रिटर्न करण्याचा उल्लेख
विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांकडून बोगस पास वाटले गेले असा आरोप विरोधी गटाच्या
गोकुलम संस्थेचे उदरनिर्वाह दरवर्षी अखेर 107 कोटी असताना चालू वर्षी 142 कोटी
हे बघा, बोगस आहेत काय खरे आहेत याला तपासायला काही इथे यंत्रणा नाही.
आपण माहिती द्यावी.
त्यामुळे हे जर माहिती होतं तर मग कशाला आपण करायचे, निवडणुकीतच दाखवायचे ना काय करायचे.
संघाची कमी झालेली संघाचे दूध असताना दूध
विरोधकांकडून बोलू देत नाही आपल्याला असा आरोप केला जातो.
अंदाजे 91 कोटी रुपयाची असल्याचं किंवा संघाच्या स्थापनेपासून ती गाय
नाही, बोलण्यावर सवालच नाही. ज्या पद्धतीने त्याला ते बघितलेलं आहे शांत. आता उद्या बँकेत येऊन बघा आमच्या आपण
ही संघाला गायीचं दूध जगात आज एकूण
पशुवैद्यकीय महाविद्यालय गोकुळच्या पैशातून का असा सवाल.
शासनानं मदत करा. आता आपल्याला कधी काय ठराव केला शासनाने, यावेळेला धोरण बदललं.
मंदिर असल्याकारणानुसार स्टॉक तो हा स्टॉक
संस्थेला किंवा खाजगीला पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली तर शासनानं मदत केली तर हे गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
संघाच्या महासंघाच्या सभाने सन 23 अखेर सहकारी संस्थेच्या वतीने 256 कोटी असताना चालू वर्षी 252 कोटी झालेले.
पण ज्या दूध संस्था वाढवल्या गेलेल्या आहेत त्या कागदोपत्री वाढवल्या गेलेल्या आहेत, मात्र संकलन वाढलं गेलं नाही असा
एकूण 6.75 कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि 1.25 कोटी लिटर ही म्हशीच्या दूध मध्ये वाढ झालेली आहे.
फरक आलेला आहे. किंवा महासंघाने शेअर्स वर्गणी पैसे शेअर्स वर्गणी पैसे होते, पण ते वर्गणी जमा केले.
आणि आम्ही सत्तेमध्ये येताना शब्द दिला होता 2 रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू.
4 लाख वार्षिक वर्गणी संस्थेचे शेअर्स
जवळजवळ 11 रुपये ही गाईच्या दरात दरवाढ झाली आणि 7 रुपये म्हशीच्या दरात वाढ झाली.
संघाच्या चालू मात्रा गेल्या वर्षी 91 कोटी रुपयाची वाढ झाली असून वाढीव असता त्यांच्या तपशील व चालू खात्याच्या झालेल्या अहवाल देण्यात यावे.
आता संपूर्ण देशामध्ये 33 रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही दूध उत्पादक संघ नाही. हा गोकुळ संघ आहे.
संघाच्या चालू मालधनी वाढ असून त्याची संघाचे दूध कुट्टी व लोण्यामध्ये 6% वाढ झाली असून त्याची माहिती ऑफिसमध्ये मिळू शकेल.
अधिक 5 रुपये शासनाचं अनुदान, 38 रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून हे गाईचं दूध संघ घेतोय.
व्यापारी पत्रक 4 मध्ये 31/3/23 अखेर शिल्लक 228 कोटी 7 कोटी अखेर शिल्लक दिसत असून 31/3/24 अखेर ते 31/64 कोटी दिसत असून हा उल्लेख करण्याचा खुलासा करावा.
त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्रीत वाढ झाली आहे. आमचं 20 लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल.
व्यापारी वर्ग 4 मध्ये 31 3मध्ये
मग ते विरोधकांची ईर्ष्या करायला कसं होतं?
नाही, माझं काय म्हणणं आहे, शांतपणानं वार्षिक साधारण सभा हा सत्ता कुणाचा घेणारी ही सभा नाही.
228 कोटी 108 अल्पशिल्लक 120 बरोबर आहे. दोन्ही आरबान हे 1.1 नाही.
ही सभा दूध उत्पादकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्याचे निरसन करण्यासाठी आहे, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
सामान्य 7 कोटी म्हणा ह्या गोष्टी समाज नोंदवली आहे.
ठेवी मोडली जातात देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
स्वामी समर्थ
हे बघा, गाईचं दूध हे प्रचंड प्रमाणात घेतलं जातं, हा व्यवसाय आहे.
जनावर झाले ह्या रोगाच्या वाढत्या प्रमाणावर
गाईच्या दुधाची पावडर ही केल्यानंतर पैसे घ्यावे लागणार, पैसे द्यावे लागणार.
आणि उपाय
आपल्याला माहिती नसेल किती प्रचंड प्रमाणात गोकुळचा व्यवसाय आहे.
प्रतिबंध उपाय शिवराजे सर्व प्रकारच्या जनावरांमध्ये गोष्टी निर्मूलन व गोष्टी गोळ्या आयुर्वेदिक औषध कायद्याच्या दोन्ही गोष्टीचा आपण समाज केल्यामुळे तो मोफत केल्यामुळं त्या दृष्टीने आपण
गोकुळच्या स्थापनेपासून दर चांगला आहे. गोकुळच्या स्थापनेपासून दर चांगला आहे. मग तुम्ही काय केलं? जादा दिला, तुम्ही काय केलं?
आम्ही दिलं 6.75 कोटी लिटर दुधामध्ये वाढ झाली.
टेबल 3
म्हशीच्या दुधामध्ये 1.25 लाख, 1.25 कोटी लिटर वाढ झाली.
2.5 ते 7 हजार जनावर उपयोग शकतो आणि जनावर होत नाही.
7 रुपये वाढ दिली म्हशीच्या दुधाला, 11 रुपये दिली गाईच्या दुधाला. हे आम्ही काम केलं.
म्हणजे
मुंबईची जागा घेऊन,
मुंबईची वाशीची जागा घेऊन तिथे नवीन शीतकेंद्र केलं आपण फार मोठ्या प्रमाणात. आता सोलरचं करतोय. आता त्यामध्ये प्रचंड प्रमाणात हा काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सध्या वापरण्यात येणारा वीज याचा वापर करण्यासाठी.